रोज जेवणामध्ये एक सुकी भाजी आणि एक पातळ भाजी अशी बनवली जाते, पण रोज आपल्याला काय बनवायचं असा नेहमी प्रश्न पडतो. तर आज आपण दुपारच्या जेवणामध्ये मोड आलेल्या मुगाची उसळ आणि मोड आलेल्या चण्यांची रस्सा भाजी इथे बनवून घेणार आहे. त्याचसोबत गरमागरम भात, चपाती आणि तोंडी लावायला आपलं घरी बनवलेलं लोणचं. या पद्धतीने एकदम साधी, सोपी आणि अगदी खायला चविष्ट आणि पौष्टिकसुद्धा आजची थाळी आहे. तर चला कोणताही वेळ न घेता पटकन आपण आपल्या रेसिपीकडे वळूया. नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. सगळ्यात पहिलं आपण इथे मुगाची उसळ बनवून घेणार आहे. एक वाटी मी इथे मोड आलेले मूग घेतलेले, त्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं, चिमूटभर हळद आणि थोडंसं मीठ घालून आपल्याला हे खालीवर हाताने मिक्स करायचं आणि फक्त दोन शिट्ट्या घेऊन आपल्याला कुकरला मूग इथे शिजवून घ्यायचे. जास्त जर तुम्ही मूग शिजवले तर त्याचा गाळ होतो आणि मूग हे खूप कोरडे असल्यामुळे पाणी पटकन शोषून घेतं. तर इथे अगदीच दोन शिट्ट्या घेऊन आपण मूग इथे शिजवून घेतलेले. त्यानंतर आपल्याला यामध्ये काय घालायचं आहे तर आलं लसूण आणि हिरव्या मिरचीचा मी ठेचा इथे बनवून घेतलेला आहे. एक टोमॅटो, कढीपत्ता, कांदा आणि कोथिंबीर लागणार आहे आणि नेहमी वापरणारे मसाले आपण यामध्ये वापरणार आहे. एक छोटी पळीभर आपल्याला यामध्ये तेल घालायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये जिरे आणि मोहरी फोडणी द्यायची. जिरे मोहरी तडतडली की त्यामध्ये थोडासा आपल्याला हिरव्या मिरचीचा जो ठेचा बनवून घेतला आहे तो आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा. थोडासा तेलामध्ये परतून द्यायचा. बारीक चिरलेला कांदा आपल्याला यामध्ये घालायचा आणि कढीपत्ता कांद्याबरोबरच घालून घ्यायचा. हलकासा कांदा लालसर असा परतून घ्यायचा. त्यानंतर ना आपल्याला त्यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा. तेलामध्ये टोमॅटो चांगला परतून द्यायचा. त्यानंतर ना मसाले आपल्याला यामध्ये घालायचे. हळद, हिंग, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, गरम मसाला आपल्याला यामध्ये घालायचा आहे आणि कोथिंबीर बारीक चिरलेली यामध्ये घालून व्यवस्थित हलवून घ्यायचं. थोडंसं आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं. जे आपण मूग शिजून घेतलेले आहे त्यातलंच थोडंसं पाणी यामध्ये घालून झाकण ठेवून अगदी दोन मिनटं आपल्याला मसाला चांगला शिजून घ्यायचा. म्हणजे काय होतं, याची चांगली एक ग्रेव्ही तयार होते आणि मग भाजीला चवसुद्धा खूप छान येते. इथे आपण मोड आलेली जी मुगाची उसळ शिजून घेतलेली आहे ती आपल्याला यामध्ये घालायची. थोडंसं पाणी घालायचं.
चवीप्रमाणे आपल्याला यामध्ये थोडंसं मीठ घालायचं. हलवून अगदी झाकण ठेवून पाच मिनिटभर वाफेवरती आपल्याला हिला सुकी करून घ्यायची. या पद्धतीने केलेली मुगाची भाजी अगदी तुम्ही ही डब्यावरती सुद्धा बनवून देऊ शकता, खायला एकदम पौष्टिक आणि हेल्दी असते. तर इथे तुम्ही बघू शकता पाच सहा मिनिटानंतर ना पाणी सुकलं गेलेलं आहे आणि थोडीशी ती ओलसर ठेवायची, कारण मूग हे कोरडे असतात. मुगाची भाजी बनवून तयार झाली आहे. आता इथे मोड आलेले चणे मी घेतलेले, त्यामध्ये पाणी घालायचं, थोडंसं मीठ घालायचं आणि अगदीच पाच ते सहा शिट्ट्या घेऊन आपल्याला चणे इथे शिजून घ्यायचे. चणे कडक असल्यामुळे जरासा शिट्ट्या जास्त घ्यायच्या, त्यामुळे चणे चांगले शिजतात. तोपर्यंत इथे मसाला वाटून घेणार आहे. धने, जिरे, बडीशेप, खसखस, पांढरे तीळ आणि बेडगी मिरची मी इथे दोन घेतलेल्या आहे. हा कोरडा मसाला आपल्याला तेल न घालताच इथे लालसर असा खमंग सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचा. त्यानंतर ना खोबऱ्याचे असे मी पातळ काप करून घेतलेले, तुम्ही इथे किसूनसुद्धा घेऊ शकता किंवा ओलं खोबरं असेल तर खवूनसुद्धा तुम्ही इथे ते घेऊ शकता. तेल न घालताच खोबरंही मी इथे परतून घेतलेलं आहे. त्यानंतर ना कांदा आपल्याला तेलामध्ये घालून घ्यायचा. कांद्याबरोबरच आलं, लसूण आणि दोन तीन हिरव्या मिरच्या, कढीपत्ता आपल्याला यामध्ये घालायचा आणि कांदा हलकासा असा सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा. त्यानंतर ना आपण यामध्ये टोमॅटोसुद्धा घालणार आहे. टोमॅटोसुद्धा आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि कोथिंबीर आपण मसाल्यामध्ये घालून घेणार आहे. यामुळे काय होतं, रश्श्याला जी चव असते ती खूप छान येते आणि एक चांगली ग्रेव्ही तयार होते. तर इथे आपण कांदा आणि कोथिंबीर घालून टोमॅटो आणि कोथिंबीर घातल्याच्या नंतर ना थोडंसं मीठ आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं, म्हणजे मसाला जो असतो तो नरम पडतो आणि चांगला शिजला जातो. तर मसाला आपला इथे चांगला परतून झालेला आहे. थंड करायला ठेवू. तोपर्यंत जो कोरडा मसाला आपण भाजून घेतलेला आहे तो मिक्सरला इथे आपण वाटून घेणार आहे, म्हणजे त्याची बारीक अशी आपण इथे पावडर करून घेणार आहे. इथे आपला कोरडा मसाला वाटून झालेला आहे. त्यानंतर आपण ओला जो मसाला आहे तो आपल्याला इथे वाटून घ्यायचा आहे. यामध्ये अगदी थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे, कारण कोरडा मसाला जो आहे त्यासाठी आपल्याला एक्स्ट्राचं पाणी घालून बारीक असं वाटण इथे वाटून घेतलेलं आहे. वाटण बनवून आपलं तयार झालेलं आहे. त्यानंतर आपण फोडणी इथे देणार आहे. तर इथे पळीभर आपल्याला तेल घालायचं कढईमध्ये. तेल गरम झालं की जिरे आणि मोहरी आपल्याला यामध्ये घालून घ्यायची. बारीक चिरलेला एक कांदा मी इथे घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे आणि कांदा तेलामध्ये हलकासा असा परतून घ्यायचा. जास्त लाल किंवा जास्त काळा अजिबात करायचा नाही. त्यानंतर ना आपल्याला यामध्ये मसाले घालायचे. मसाल्यांमध्ये जे आपले घरातले नेहमी वापरतो तेच मसाले तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही इथे वापरू शकता. मसाले घालून घेतले की आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि त्यानंतर ना केलेलं वाटण आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं. वाटण घातल्याच्या नंतर ना थोडंसं आपल्याला इथे चणे जे आपण शिजवून घेतलेले आहेत त्याचंच थोडंसं पाणी आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं. मसाला व्यवस्थित हलवून घ्यायचा आणि त्यानंतर ना आपल्याला झाकण ठेवून अगदी दोन चार मिनटं वाफेवरती मसाला चांगला परतून घ्यायचा. त्यामुळे काय होतं, मसाला चांगला शिजला जातो, मसाल्याला तरी चांगली येते आणि मसाल्याचा कलर जो असतो तो चांगला लाल भडक असतो. तर इथे तुम्ही बघू शकता मसाला चांगला परतल्याच्या नंतर ना चणे तुम्ही इथे बघू शकता एकदम मऊ लुसलुशीत असे शिजले गेलेले. त्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून घेणार आहे, कारण भाताबरोबर सुद्धा आपल्याला हा रस्सा खाता आला पाहिजे. सगळ्यात शेवटी चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं, व्यवस्थित रस्सा हलवून घ्यायचा आणि एक खळखळून अशी उकळी काढून घ्यायची. उकळी आली की अगदीच गॅस बारीक करायचा आणि तसंच थोडा पाच सहा मिनिटभर उकळता ठेवायचा, म्हणजे तरी चांगली येते. तरी इथे झाला आपला चण्यांचा मोड आलेल्या चण्यांचा रस्सा बनवून तयार. त्यानंतर ना आपण इथे गरमागरम भात इथे लावून घेणार आहे. त्यासाठी मी इथे एक वाटी तांदूळ घेतलेले. स्वच्छ आपल्याला नेहमीप्रमाणे चांगलं चोळून धुवून घ्यायचं, त्यामध्ये पाणी घालायचं आणि दुसरी गोष्ट म्हणजे यामध्ये तुम्ही तूपसुद्धा थोडंसं घालू शकता. चवीप्रमाणे मीठ घालून व्यवस्थित तांदूळ ढवळून घ्यायचं आणि कुकरला अगदीच तीन ते चार शिट्ट्या घेऊन भात इथे शिजवून घ्यायचा. आता कुकरला आपण इथे भात शिजायला लावलेला आहे, तोपर्यंत आपण इथे चपात्या करून घेणार आहे. कणकीचं पीठ हे आपण जेव्हा जेवणाच्या तयारीला आपण लागतो तेव्हा सुरुवातीलाच ते मळून घ्यायचं, म्हणजे चांगलं बाकीची तयारी होईपर्यंत पीठ चांगलं भिजतं. जितकं चांगलं आपलं पीठ भिजेल तितकं चपाती मऊ लुसलुशीत येते. आता करंजीसारखी मी चपाती अशी मध्ये पोकळ ठेवलेली आहे आणि कडेने तिला लॉक करून घेतलेली आहे. त्यामुळे काय होतं, चपाती चांगली टम फुगते, लेअर सुटतात तिला आणि दुसरी गोष्ट म्हणजे ती मऊ लुसलुशीत राहते. चपाती लाटताना शक्यतो कधी पण ती कडेने पातळ लाटायची, म्हणजे खाताना सुद्धा आपल्याला जाड वाटत नाही आणि व्यवस्थित ती भाजली जाते. दोन्ही साईडनी गवळी गवळी अशी आपल्याला उलटी पालटी करून तेल किंवा तूप लावून घ्यायचं. मस्त अशा आपण या पद्धतीने बाकीच्या चपात्या इथे बनवून घेतलेल्या आहे. चपात्या बनवून तयार झालेल्या आहे. त्यानंतर ना आपण इथे आजच्या दुपारच्या थाळी इथे बनवून घेऊ. मस्त अशा गरमागरम चपात्या बनवून घेतलेल्या आहे, गरमागरम भात, मोड आलेल्या चण्यांची रस्सा भाजी, मोड आलेल्या मुगाची उसळ, गरमागरम चपाती आणि तोंडी लावायला इथे तुम्ही पापड लोणचं तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही इथे काही घेऊ शकता. तर अशा पद्धतीने एकदम साध्या सोप्या पद्धतीने पौष्टिक हेल्दी अशी आपण आजच्या आपल्या दुपारच्या जेवणाची थाळी इथे बनवून घेतलेली आहे. रेसिपी अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि अगदी कमी वेळेमध्ये पटकनी होणारे. कशी वाटली ते नक्की तुम्ही कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक मात्र नक्की करा. अशीच रेसिपी घेऊन परत एकदा भेटूया. तोपर्यंत मस्त खात राहा, मजेत राहा, स्वतःची काळजी घेत राहा.